Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रूई पंचगंगा नदी पुलावरून इचलकरंजीचा युवक गेला वाहून. हातकणंगले तालुक्यातील रुई येथे पंचगंगा नदीवर मित्रांसह पोहायला गेलेला अविनाश लक्ष्मण आपुगडे अविनाश आपुगडे वय बेचाळीस, राहणार गणेशनगर, इचलकरंजी हा तरुण इचलकरंजीच्या दिशेने वाहून गेला. ही घटना रविवारी सकाळी नऊच्या सुमारास घडली. व्हाईट आर्मीचे जवान व हातकणंगले पोलीस त्यांचा शोध घेत होते, मात्र तो मिळून आला नाही. सध्या पंचगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. पुरामुळे पाण्याचा प्रवाह प्रवाह वेगवान आहे. इचलकरंजी येथील तीस ते पस्तीस तरुण पंचगंगा नदीच्या पुरात पोहण्याचा सराव करतात. या तरुणांनी रुई येथील नदीवरील मोठा पूल ते इचलकरंजी येथील नदी घाटावर असलेल्या श्री वरदविनायक गणेश मंदिरापर्यंत पोहून जाऊन श्री गणेशाचे दर्शन घेण्याचा बेत आखला होता. सर्व तरुण पट्टीचे पोहणारे होते. रविवारी सकाळी त्यांनी रुई येथील नदी पुलावरून पुरात उड्या मारल्या. बहुतांशी तरुण पोहत इचलकरंजीतील श्री वरदविनायक गणेश मंदिरापर्यंत गेले. यातील तीन तरुण मागे राहिले. त्यातील दोघे जण ठिकाणावर पोहोचले, मात्र अविनाश आला नाही. अविनाश वाहून गेल्याचे वृत्त त्यांच्या कुटुंबियांना समजताच त्यांना धक्का बसला आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.